सस्नेह आमंत्रण, सस्नेह आमंत्रण, सस्नेह आमंत्रण. श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, जुन्नर आंबेगाव आपणास कळवण्यास अत्यंत आनंद वाटतो की आपल्या कारखान्याचे सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या चाळीसाव्या गळीत हंगामाचा शुभारंभ माननीय डॉक्टर श्री अमोलजी कोल्हे, खासदार शिरूर लोकसभा यांच्या शुभहस्ते, तसेच माननीय श्री शरददादा सोनवणे, आमदार जुन्नर तालुका यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. मान्य श्री दिलीपराव ढमढेरे, माजी आमदार, मान्य श्री बाळासाहेब दांगट, माजी आमदार, मान्य श्री अतुल शेठ बेनके, माजी आमदार, सौ आशाताई बुचके, सदस्य जिल्हा परिषद, मान्य श्री संजय शेठ काळे, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, तसेच मान्य श्री माऊली शेठ खंडागळे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता संपन्न होणार आहे. तरी या कार्यक्रमास अवश्य उपस्थित राहावे ही विनंती. आपले नम्र श्री भास्कर घुले, कार्यकारी संचालक, अशोक घोलप, व्हाईस चेअरमन, सत्यशील शेरकर, चेअरमन. धन्यवाद.